नमस्कार, मी गौरी टिळेकर. HW मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. पंतप्रधान Narendra Modi यांच्या कर्नाटक दौऱ्यातील एका रहस्यमयी काळ्या बॉक्सने चांगलीच चर्चा रंगली आहे. कर्नाटक प्रदेश Congress ने मोदींच्या चित्रदुर्ग दौऱ्याचा एक व्हिडिओ शेअर केलाय. Congress कडून प्रसिद्ध करण्यात आलेला तो व्हिडिओ कर्नाटकमधील हॅलिपॅडचा आहे. या व्हिडिओमध्ये एका काळ्या रंगाचा बॉक्स वाहनात ठेवताना दिसून येतोय. पंतप्रधान मोदी चित्रदुर्ग दौऱ्यावर असतानाचा हा व्हिडिओ असल्याचं Congress कडून म्हटलं जातंय. युथ Congress माध्यम इन्चार्ज श्रीवत्स यांनी ट्विटरवर हा व्हिडिओ शेअर केलाय. या Black Box मध्ये नेमकं काय होतं आणि ही गाडी कोणाची होती याचा तपास निवडणूक आयोगानं करावा अशी मागणी Congress कडून करण्यात येते. आता पंतप्रधान Narendra Modi भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा 19 एप्रिलला बारामतीत सभा घेणार आहेत. राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष शरद पवार यांचा बालेकिल्ला असलेल्या बारामतीत विजय मिळवण्याचा निर्धार भाजपने केलाय. आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान मोदी बारामतीत येणार होते, मात्र आता मोदींऐवजी अमित शहा बारामतीत सभा घेतील. 23 एप्रिल रोजी पार पडणाऱ्या तिसऱ्या टप्प्यात बारामतीत मतदान होणार आहे. शरद पवार यांनी मनोहर पर्रीकर यांच्या निधनानंतर त्यांच्याबद्दल असं वक्तव्य करणं योग्य नाही. राहुल गांधी यांनीही याआधी असंच काहीसं बोलण्याचा प्रयत्न केला होता असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी मनोहर पर्रीकर यांच्याशी संबंधित केलेल्या विधानावर नाराजी व्यक्त केली आहे. राफेल करार हा मनोहर पर्रीकर यांना अमान्य होता, म्हणूनच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असं विधान शरद पवार यांनी केलं होतं. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी ज्या EVM एक्सपर्टच्या हवाल्याने लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात EVM मध्ये गोंधळ झाल्याचा आरोप करत निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती, तो EVM expert स्वतःच EVM चोर असल्याची धक्कादायक बाब समोर येते. 2010 मध्ये EVM चोरी प्रकरणी या व्यक्तीला अटक करण्यात आली होती. महाराष्ट्रात एकेकाळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या भूमिकेत सातत्य असायचं. बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दाला किंवा त्यांनी केलेल्या विधानात एक सातत्य असायचं, परंतु ते सातत्य शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेत दिसत नाही. हवामान बदलेल तशी ते भूमिका बदलतात असा टोला राष्ट्रवादी Congress चे अध्यक्ष शरद पवार यांनी कोल्हापुरात उद्धव ठाकरेंना लगावलाय. आणखी सविस्तर बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुकला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा HW Marathi.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.